नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री मृणाल ठाकूर तिच्या आगामी दो दिवाने शहर में या चित्रपटामुळे चर्चेत आहे. नुकत्याच दिलेल्या एका खास मुलाखतीत तिने प्रेम, लग्न आणि आयुष्याच्या जोडीदाराबद्दल मनमोकळेपणाने बोललं आहे. लग्नाबद्दल बोलताना मृणाल म्हणाली, पूर्वी मला वाटायचं आधी करिअर सेटल झालं पाहिजे, मग लग्न. पण आता मला कळतंय की लग्न योग्य वेळी होणं गरजेचं असतं. तिने स्पष्ट केलं की ती केवळ दबावामुळे लग्न करणार नाही, तर मनापासून तयार झाल्यावरच हा निर्णय घेईल. एवढंच नाही तर पुढे मृणाल म्हणते, मला असा जोडीदार हवा जो भयंकर भांडणानंतरही मला मिठी मारेल, मी जशी आहे तशी मला स्वीकारेल. तिच्या मते नात्यात सर्वांचं महत्त्वाचं म्हणजे तिच्या मते नात्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांना समजून घेणं, स्वीकारणं आणि एकत्र वाढणं. शेवटी ती म्हणते, लग्न हे माझं लहानपणापासूनच स्वप्न आहे. सिंदूर, मंगळसूत्र, लाल बांगड्या सगळं मला हवंय, फक्त योग्य माणूस भेटायला हवा. असं म्हणत अभिनेत्रीने ती लग्नासाठी तयार असल्याचं या मुलाखतीमधून सांगितलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.